सांगलीमध्ये आज महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस सांगली विधानसभेच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी सांगली विधानसभेच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये माजी नगरसेवक तथा सांगली विधानसभा अध्यक्ष वीरेंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली आज वेलणकर अनाथाश्रममध्ये मुलींच्या हस्ते केक कापून खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी वीरेंद्र थोरात म्हणाले, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त एक महिना समाज उपयोगी विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर विनायकनगर हनुमान मंदिरामध्ये विष्णू माने यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी केक कापून उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू ऑपरेशन करणे, आयुष्यमान भारत कार्ड काढणे, मोफत कॉम्प्युटर कोर्स योजनेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, माजी नगरसेवक तथा सांगली विधानसभा अध्यक्ष वीरेंद्र थोरात, महिला जिल्हाध्यक्षा राधिका हरगे, आकाश माने, युवक शहर जिल्हाध्यक्ष संजय कदम, उद्योग शहर जिल्हाध्यक्ष वसीम नायकवडी, शहर जिल्हा उपाध्यक्ष सागर माने, प्रदेश सरचिटणीस OBC सागर माने, विकास जाधव, नाथा घेरडे, सुरेश धोत्रे, तात्यासाहेब खोत, अशोक तिल्लाळकर, भरत माने यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा सांगलीचे पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त सांगली शहरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज सांगली विधानसभेच्या वतीने सांगलीतील वेलणकर अनाथाश्रममध्ये लहान मुलींना खाऊ वाटप तसेच त्यांच्या हस्ते केक वाढदिवसाचे प्रतीक म्हणून केक कापण्यात आले. मुलींनी मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. तसेच इथून पुढे अजून एक महिनाभर अजितदादांचा वाढदिवस हा सांगली शहराच्या वतीने आणि सांगली विधानसभा आणि सांगली महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येईल. आजच्या कार्यक्रमास सांगली शहर जिल्ह्याचे पद्माकर जगदाळे सर, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक विष्णू माने तसेच जिल्ह्याच्या अध्यक्ष राधिका हरगे तसेच सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. ओके.